नमस्कार मंडळी, मी Viraj Shelar, Viraj Shelar Vlogs YouTube चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. आज Mangaon मध्येच तुमच्यासाठी एक भन्नाट Property घेऊन आलो आहे. म्हणजे मेन अट्रॅक्शन तुम्हाला मी दाखवतोच, त्या प्रथम आधी मी तुम्हाला दाखवतो जागा. ही बघा, ही 14 गुंठे जागा आहे. हा जो रोड येतोय हा येतोय Mangaon सिटीपासून. Mangaon सिटीपासून ही 15-20 मिनिटांच्या अंतरावरती आहे, एक 7-8 किलोमीटरवरती आहे. आणि पूर्ण हा टेबल प्लॉट आहे. एक साईडला रोड फेसिंग भेटले, एक साईडला नदीचं फेन्सिंग भेटले. आणि मेन अट्रॅक्शन म्हणजे ह्या जागेचं की नदी बाजूलाच आणि त्याशिवाय हा सुंदर असा व्ह्यू. हा बघा, हा अशा प्रकारे हा नदीचा खूप सुंदर असा व्ह्यू आहे. आणि मेन म्हणजे हा जो रोड जातोय, हा जो पुण्यावरून जो रोड येतोय पानोसे गाव, तिथून हा लेफ्ट मारून तुम्ही इझिली ह्या जागेवरती येऊ शकता. आणि अशा प्रकारे हा सुंदर असा व्ह्यू म्हणजे खूपच भारी आहे. तुम्हाला समोर मस्त डोंगरसुद्धा दिसत आहेत आणि ह्या समोरच अशी ही Property आहे. हे बघा, मेन म्हणजे हा जो 14 गुंठे आहे त्याला जवळजवळ हा 2-3 गुंठ्याचा रोड फेसिंग भेटला आहे. आणि ही जी बॉर्डर आहे ही पूर्ण नदीची जी 14 गुंठे फ्रंट आहे तिकडे अशी भेटून जाते. हे बघा, ही अशी भेटते आणि ही अशी नदी आहे आणि या नदीचा सुंदर असा व्ह्यू आहे. हा बघा, हा बघा, हा असा सुंदर असा व्ह्यू आणि समोरच ही अशी Property बघा. ही म्हणजे हा तुम्ही इझिली इकडे मस्त बंगला वगैरे बांधून इकडे राहू शकता. इकडे पाणी बिणी भरायचा काहीच इश्यू नाही आहे, पाणी वगैरे भरत नाही, कारण ही नॉर्मली हा एक ओढा आहे आणि ह्या ओढ्याच्या बाजूलाच अशी एक सुंदर अशी ही जमीन आहे. सो अशी ही 14 गुंठ्याची Property आहे. ह्याचं व्हॅल्युएशन केलं आहे ते म्हणजे 10 लाख रुपये. 10 लाख रुपये वसूल आहेत, कारण बाजूलाच पाणी आहे. म्हणजे कुठलाच पाण्याचा इश्यू येणार नाही. इलेक्ट्रिसिटी पण तुम्हाला इकडे इझिली भेटून जाईल, कारण पुढे गाव वस्तीच आहे. ह्या जो आपण जो आता ब्रिज बघितला, धरण बघितलं, त्या धरणाच्या पलीकडे आणि Mangaon पासून 8 किलोमीटरवरती आहे. ह्याचे व्हॅल्युएशन केलं 10 लाख रुपये. नक्कीच निगोशिएबल होईल थोडंफार. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर डिस्प्ले नंबर दिसतोय, त्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा. हे बघा, ह्या झाडापासून याची फेन्सिंग चालू होते ती तिथपर्यंत. हे बघा, आणि इझिली हा रोड ॲक्सेस आहे. जर इकडची समजा झाडं वगैरे जरी तुटली आणि तर समोर खूप सुंदर असा व्ह्यू बघायला भेटेल. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर डिस्प्ले नंबर दिसतोय, त्या नंबरवर नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच नक्कीच कमेंट करून कळवा. आणि तुमच्या मित्रमंडळीला जर Mangaon पासून किंवा मुंबईपासून, पुण्यापासून जर जवळच जागा घ्यायची असेल तर डिस्प्ले नंबर दिसतो, त्या नंबरवरती नक्की कॉन्टॅक्ट करा. अजून खूप साऱ्या प्रॉपर्टीज आपल्याला आहेत, जर तुम्ही आपल्याला कॉल केलात तर नक्कीच तुम्हाला व्हॉट्सअपला त्या शेअर केल्या जातील. सो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की आपल्याला कमेंट करून कळवा. आणि Viraj Shelar Vlogs YouTube channel जर नवीन नवीन असेल तर आपल्याला सबस्क्राईब करा. असेच जागेसंबंधी नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटेल. किंवा तुमचीही कोणती जागा सेल आउट करायची असेल तर नक्की आपल्याला कॉन्टॅक्ट करा, नक्कीच त्याच्याविषयी सहकार्य केलं जाईल तुम्हाला. Thank you. So नक्की तुम्ही कळवा व्हिडिओ कसा वाटला तो.